तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalna जिल्ह्याच्या मंठा तालुक्यातील तळणी येथील महाराष्ट्र ग्रामीण बँकेत कृषी दिनाच्या दिवशीच शेतकऱ्याला बँक अधिकाऱ्यांनी झिडकारल्याची संतापजनक घटना घडली आहे. कर्ज मागायला लाज कशी वाटत नाही, अशा अपमानजनक शब्दात शेतकऱ्याला हिणवण्यात आल्याने संपूर्ण तालुक्यात संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ही घटना एक जुलै रोजी घडली असून उसवद येथील शेतकरी वसंत नायबराव सरोदे यांनी याबाबतची लेखी तक्रार थेट जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल केली आहे. काही दिवसांपूर्वीच सरोदे यांनी वडील नायबराव सरोदे यांच्यावरील थकबाकी ब्याऐंशी हजार सहाशे अकरा रुपये थकीत कर्ज पूर्णपणे भरून काढले होते. त्यानंतर त्यांनी नियमानुसार नव्या हंगामी कर्जासाठी अर्ज केला. मात्र शाखाधिकारी बी जे केडिया यांनी कर्ज तर सोडाच, अपमानास्पद भाषेचा भाषेचा वापर करत वारंवार कर्ज मागायला कशाला येता, लाज वाटत नाही का, असे वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप सदर शेतकऱ्याने केला आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांचे मंठा तालुका संघटक ज्ञानेश्वर सरकटे यांनी दोन जुलै रोजी संबंधित शेतकऱ्यांसह शिवसैनिकांना सोबत घेऊन तळणी शाखाधिकाऱ्यांना जाब विचारत धारेवर धरले. यावेळी बँक अधिकाऱ्यांकडून आरोपांचे खंडन केले, तर शेतकऱ्यासोबत उपस्थित शेतकरी संतोष सरोदे यांनी माझ्या समक्ष लाच काढल्याचे म्हणाले. तक्रारदार वसंत सरोदे यांनीही कारवाई न झाल्यास आत्मदहन करणार असल्याचा इशारा या घटनेमुळे दिलेला आहे. M C N news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
काल मी बँकेत कर्ज मागण्यासाठी गेलो असता बँके मॅनेजरनं मला असं उत्तर म्हणजे काही काही न विचारता असं डायरेक्ट उत्तर दिलं की तुम्हाला लाज कशी वाटत नाही कर्ज घेण्यासाठी. नंतर मी काहीच नाही या गोष्टीवर बोललो. परत कलेक्टर ऑफिसला जाऊन अर्ज केला गेला की मी आत्मदानाचा इशारा, बँक मॅनेजर योग्य योग्य ती कारवाई व्हावी, नसता मी दहा तारखेला आत्मदहन करणार आहे.
एक जुलै हा शेतकऱ्यांचा कृषी दिन म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जातो. याच दिवशी उसवद येथील शेतकरी यांनी महाराष्ट्र ग्रामीण बँक शाखा तळणी येथे क्रॉप लोन मागण्यासाठी गेले असता, शे कृषी लोन मागण्यासाठी गेले असता त्या बँकेचे बँक अधिकारी, बँक मॅनेजर यांनी त्यांना अत्यंत तुच्छ अशा शब्दात तुम्हाला कर्ज मागायला लाज वाटते का या शब्दात त्यांचा वाईट अशा पद्धतीने अपमान केला. तो अपमान त्या गोष्टीला जबाब विचारण्यासाठी आज दिनांक दोन जुलै रोजी आम्ही बँकेत त्या शेतकऱ्याला घेऊन बँकेत गेलो असता बँकेचे मॅनेजर यांना जबाब विचारला, परंतु मॅनेजर यांच्याकडून कुठलेही समाधानकारक उत्तर न आल्यामुळं या संबंधित प्रकरणाची चौक माहिती घेऊन जिल्हा जालना येथील शाखा अधिकारी यांनी तळणी शाखेच्या अधिकाऱ्यावर कारवाई करावी, नस न कारवाई केल्यास यापुढे शिवसेनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल.